वाढत्या इंधन दरामुळे आणि पर्यावरणाच्या संरक्षणासाठी इलेक्ट्रिक वाहनांना महाराष्ट्रात वाढती पसंती मिळत आहे. या पार्श्वभूमीवरती राज्य सरकारने इलेक्ट्रिक वाहनांच्या प्रसाराला अधिक गती देण्यासाठी एक मोठं पाऊल उचललं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील इलेक्ट्रिक वाहने करमुक्त करण्याची घोषणा केली, ज्यामुळे ही वाहने खरेदी करणं अधिक स्वस्त होण्याची अपेक्षा आहे. विधान परिषदेत नुकतीच झालेल्या पर्यावरणपूरक विषयी चर्चेदरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही मोठी घोषणा केली. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी इलेक्ट्रिक वाहनासंदर्भात प्रश्न उपस्थित केला होता. त्याला उत्तर देताना मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केले की महाराष्ट्र सरकार राज्यातील इलेक्ट्रिक वाहनांवरील कर माफ करणार आहे, म्हणजेच ते पूर्णपणे टॅक्स फ्री होतील. सध्या राज्यातील तीस लाखांपर्यंत किंमत असलेल्या इलेक्ट्रिक वाहनांवरती सहा टक्के कर आकारला जातो. मुख्यमंत्र्यांनी केलेल्या या घोषणेनुसार हा कर आता पूर्णपणे रद्द केला जाणार आहे. राज्य सरकार नागरिकांना इलेक्ट्रिक वाहने खरेदी करण्यासाठी प्रोत्साहित करत आहे, जेणेकरून वाढत्या प्रदूषणाला आळा घालता येईल. इलेक्ट्रिक वाहनांसाठी आधीपासूनच अनुदानाची योजना लागू होती, पण आता करमुक्तीमुळे नागरिकांना दुहेरी फायदा मिळणार आहे. या करमाफीच्या निर्णयाबरोबरच मुख्यमंत्र्यांनी आणखी एक महत्त्वाची घोषणा केली, ती म्हणजे आता राज्यातील सर्व सरकारी कार्यालयांमध्ये वापरली जाणारी वाहने तसेच राज्यातील मंत्र्यांची वाहने देखील यापुढे इलेक्ट्रिक असतील. सरकारच्या या पुढाकारामुळे इलेक्ट्रिक वाहनांच्या वापरात मोठं प्रोत्साहन मिळेल आणि शासकीय पातळीवरही पर्यावरणपूरक धोरणाची अंमलबजावणी होईल. सरकारच्या या निर्णयामुळे राज्यात इलेक्ट्रिक वाहनांची विक्री मोठ्या प्रमाणात वाढेल, वाहनांच्या किमती कमी होतील, ज्यामुळे सर्वसामान्य नागरिकांपर्यंत इलेक्ट्रिक वाहने खरेदी करणं अधिक सोपं जाईल. यामुळे केवळ नागरिकांना आर्थिक दिलासा मिळणार नाही, तर राज्यातील प्रदूषण पातळी कमी करण्यासाठी आणि स्वच्छ सौर ऊर्जेच्या वापराला चालना देण्यासाठी देखील एक महत्त्वाचं पाऊल ठरेल. मित्रांनो, या निर्णयावरती तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.